पुण्यात घडलेलं हे प्रकरण फक्त एका कुटुंबाची कहाणी नाही, तर ही आहे त्या प्रत्येकाची कहाणी ज्याने हॉस्पिटलवर विश्वास ठेवला, पण जेव्हा पैशाची मागणी होते, उपचार नाकारला जातो, तेव्हा प्रश्न पडतो, धर्मादाय हॉस्पिटल्स आहेत का पैसे छापण्याचा कारखाना? धर्मादाय हॉस्पिटल खरंच माणुसकी जपतात का, का फक्त नावापुरतेच आहेत धर्मादाय? धर्मादाय हॉस्पिटल नावातच आहे गरजूंना आधार देण्याचं वचन, पण पुण्यात एका हॉस्पिटलने हा विश्वास तोडला. दहा लाखांची केली मागणी, एका आईचा झाला मृत्यू. आता प्रश्न उरतो, ही हॉस्पिटल खरंच आपल्यासाठी आहेत का? मित्रांनो, धर्मादाय हॉस्पिटल हे असतं काय? आर्थिक परिस्थिती कमकुवत असणाऱ्यांना धर्मादाय हॉस्पिटलची गरज का आहे? धर्मादाय हॉस्पिटलची कर्तव्य काय आहेत आणि आपले अधिकार काय आहेत, हे सर्व आपण आता या व्हिडिओमधून पाहून घेणार आहोत. चला तर मग पाहूयात धर्मादाय हॉस्पिटलची कटू कहाणी. नमस्कार, मी रवी, मराठी मिररमध्ये आपलं स्वागत आहे. पहिल्यांदा धर्मादाय हॉस्पिटल म्हणजे काय आहे हे पाहूयात. धर्मादाय हॉस्पिटल म्हणजे चॅरिटेबल हॉस्पिटल. आर्थिकदृष्ट्या दुर्बल, गरीब आणि गरजू रुग्णांना वैद्यकीय सेवा पुरवण्यासाठी स्थापन केलेले हॉस्पिटल म्हणजे धर्मादाय हॉस्पिटल्स. धर्मादाय हॉस्पिटल हे विशेषतः महाराष्ट्रात बॉम्बे पब्लिक ट्रस्ट ॲक्ट एकोणीसशे पन्नासच्या अंतर्गत नोंदणी केलेले असतात. आता धर्मादाय हॉस्पिटलचा मुख्य उद्देश काय आहे ते समजून घेऊयात. समाजातील गरीब, गरजू आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल रुग्णांना मोफत किंवा सवलतीच्या दरात वैद्यकीय सेवा पुरवणे हा मुख्य उद्देश आहे. हे हॉस्पिटल सामाजिक सेवेच्या भावनेने काम करतात, नफा कमवणे हा त्यांचा हेतू नसतो. यानंतर धर्मादाय हॉस्पिटलचे कर्तव्य काय आहेत ते पाहूयात. पहिलं कर्तव्य आहे, धर्मादाय हॉस्पिटलने पात्र रुग्णांना मोफत किंवा सवलतीच्या दरात उपचार उपलब्ध करणे बंधनकारक असते. त्याचबरोबर धर्मादाय हॉस्पिटलने गरीब रुग्णांसाठी वीस टक्के बेड राखीव ठेवावे असा नियम आहे. दुसरं कर्तव्य, गंभीर म्हणजेच क्रिटिकल परिस्थितीत असणाऱ्या रुग्णांना तातडीने दाखल करून उपचार करणे, रुग्ण स्थिर होईपर्यंत वैद्यकीय सुविधा पुरवणे. तिसरं कर्तव्य, आर्थिक परिस्थितीमुळे कोणालाही वैद्यकीय सेवेपासून वंचित राहावे लागू नये यासाठी प्रयत्न करणे. चौथं कर्तव्य, उच्च न्यायालय आणि धर्मादाय आयुक्तांनी ठरवून दिलेल्या नियमांचे पालन करणे, रुग्णालयात किती बेड उपलब्ध आहेत याची खरी माहिती रुग्णांना देणे. आता धर्मादाय हॉस्पिटलमध्ये कोण उपचार घेऊ शकतात हे आपण जाणून घेऊयात. पहिला प्रकार आहे निर्धन रुग्ण. ज्या रुग्णांचे वार्षिक उत्पन्न पंच्याऐंशी हजार इतके आहे अशा रुग्णांना दहा टक्के राखीव बेड आणि शंभर टक्के मोफत उपचार केला जातो. दुसरा प्रकार आहे दुर्बल घटकातील रुग्ण. ज्या रुग्णांचे वार्षिक उत्पन्न रुपये एक लाख साठ हजार इतके आहे त्यांना दहा टक्के राखीव बेड आणि पन्नास टक्के सवलतीच्या दरात उपचार केला जातो. यानंतर धर्मादाय हॉस्पिटलमध्ये उपचार घेण्यासाठी लागणाऱ्या कागदपत्रांची माहिती घेऊयात. धर्मादाय हॉस्पिटलमध्ये उपचार घेण्यासाठी रेशन कार्ड किंवा तहसीलदाराचा उत्पन्नाचा दाखला किंवा दारिद्र्य रेषेखाली रेशन कार्ड असावे लागते. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की सर्व कागदपत्रे घेऊन कुणाला भेटायचे, तर धर्मादाय हॉस्पिटलमध्ये गेल्यावर हॉस्पिटलमधील वैद्यकीय समाजसेवक यांना भेटून आपली कागदपत्रे तपासणीसाठी द्यावीत. जर आपली कागदपत्रे नियमवाटीत बसत असतील तर धर्मादाय हॉस्पिटलमध्ये मोफत किंवा पन्नास टक्के सवलतीच्या दरात उपचार घेता येतो.
सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे धर्मादाय हॉस्पिटलच्या बाबतीत काही धक्कादायक गोष्टी आपण पाहणार आहोत, कारण ते आपल्याला जाणून घेणे गरजेचे आहे. काही वेळा धर्मादाय हॉस्पिटल्स नियमांचे उल्लंघन करताना दिसून आलेले आहेत. गरीब रुग्णांकडून पैसे वसूल करणे, नफेखोरी करणे अशा सर्व कारभाराबद्दल त्यांच्यावर टीका होताना दिसते. हे सुद्धा आपण लक्षात घेतले पाहिजे. जर एखादे dharmaday hospital गरीब किंवा गरजू रुग्णांना उपचार नाकारत असेल, अशा परिस्थितीत काय करावे हे समजून घेऊयात. dharmaday hospital उपचार नाकारत असेल तर किंवा उपचार करण्यासाठी टाळाटाळ करत असेल तर पहिल्यांदा तात्काळ हॉस्पिटल प्रशासनाशी संपर्क साधावा आणि लिखित तक्रार करावी. तक्रार करताना उपचार नाकारल्याचा पुरावा, जसे की हॉस्पिटलचे पत्र, प्रवेश नाकारल्याचे रेकॉर्ड, बिल किंवा संबंधित संभाषणाचे रेकॉर्ड द्या. हॉस्पिटल प्रशासनाकडून काहीच मदत नाही झाली तर धर्मादाय आयुक्तांकडे तक्रार नोंदवता येते. तुम्ही स्थानिक धर्मादाय आयुक्त कार्यालयात किंवा ऑनलाईन पोर्टलद्वारे तक्रार दाखल करू शकता. त्यासाठी वेबसाईट आहे charity dot Maharashtra dot government dot in या वेबसाईटवर तुम्ही तक्रार नोंदवू शकता. तक्रार दाखल करताना हॉस्पिटलचे नाव, उपचार नाकारल्याचा पुरावा आणि तारीख, आर्थिक परिस्थिती दर्शवणारी कागदपत्रे उदाहरणार्थ रेशन कार्ड, उत्पन्नाचा दाखला आणि रुग्णाचा वैद्यकीय अहवालाची प्रत जोडायची आहे. यामुळे धर्मादाय आयुक्त हॉस्पिटलची चौकशी करू शकतात आणि नियमांचे उल्लंघन आढळल्यास कारवाई करू शकतात, जसे की दंड किंवा हॉस्पिटलला उपचार करण्याचे आदेश देऊ शकतात. जर धर्मादाय आयुक्तांकडूनही काही प्रतिसाद आला नाही तर स्थानिक प्रशासनाशी संपर्क साधायचा, म्हणजे तुमच्या शहरातील महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाकडे तक्रार करू शकता. तसेच जिल्हाधिकाऱ्यांकडेही लिखित तक्रार देऊ शकता. इथंही मदत मिळाली नाही तर कायदेशीर मार्गाचा वापर करू शकता. तुम्ही उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करू शकता, कारण उच्च न्यायालयाने दोन हजार अठरामध्ये धर्मादाय हॉस्पिटलला गरीब रुग्णांसाठी वीस टक्के बेड राखीव ठेवण्याचे आणि मोफत सवलतीच्या दरात उपचार करण्याचे स्पष्ट आदेश दिलेले आहेत. अजून तुम्ही ग्राहक न्यायालयाकडेही तक्रार करू शकता. जर हॉस्पिटलने तुमच्याकडून जास्त शुल्क आकारले असेल किंवा सेवा नाकारली असेल तर तुम्ही ग्राहक संरक्षण कायद्याअंतर्गत ग्राहक न्यायालयात तक्रार दाखल करू शकता. अजून तुम्ही प्रसारमाध्यमे, सामाजिक दबावाचा वापर करू शकता. मीडिया, वृत्तपत्रे, टी व्ही चॅनेल्स किंवा ऑनलाईन प्लॅटफॉर्मद्वारे तुम्ही समस्या मांडल्यास हॉस्पिटलवर दबाव येऊ शकतो आणि तुम्हाला न्याय मिळण्याची शक्यता वाढते. ही दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.